JUNNAR तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब यांचं आज जाणं हे निश्चितपणे JUNNAR तालुक्याला फार मोठं एक दुःखद अशी घटना आहे. 9:14ला सभागृहात ते आणि मी बरोबर होतो. एक धाडसी व्यक्तिमत्व आणि आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्यावरती एक निश्चिम प्रेम असणारा हा नेता आणि अत्यंत स्पष्टपणे विचार मांडणारा, आम्हाला बी अनेक वेळेला चांगल्या प्रकारानं सुनावणारा आमचे सहकारी मित्र आज त्यांचे चिरंजीव अतुलजी बेनके आज सभागृहात आमच्याबरोबर आहे. अतुलसारखा एक तरुण चांगला मुलगा वल्लभ सेठ यांचा पुढचा वारसा चालवताना आम्ही पाहतोय. एक चांगलं व्यक्तिमत्व वल्लभ सेठसारखं आज आपल्यातनं निघून गेलेलं आहे. मी शिरूर हवेली तालुक्यातील आम जनतेच्या वतीनं आणि आमच्या परिवाराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. धन्यवाद.